नमस्कार, मी डॉक्टर शरद आवताडे. आज आपण भ्रूण प्रत्यारोपण जो टेस्ट ट्यूब बेबी माणसामध्ये केली जाते त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करूया. तर हा कन्सेप्ट बाहेर का आला की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे भ्रूण प्रत्यारोपण म्हणतो आपण. भ्रूण प्रत्यारोपण म्हणजे काय, तर उच्च दर्जाच्या ज्या गाय आहेत, साधारणतः ज्या गायींना 40 लिटरच्या पुढं दूध आहे, 50 लिटर दूध आहे, 60 लिटर दूध आहे, तर अशा गायींच्या आपण तिच्या वेतामध्ये पूर्ण आयुष्यामध्ये आपल्याला किती पिल्लं मिळणार, तर जास्तीत जास्त 10च्या आसपास, 10 वेत आपण पकडू, 10 वेत मिळणार. त्यामध्ये जर नर मादीचं प्रमाण मिळलं तर 5 नर 5 मादी मिळू शकते. सेक्स सॉर्टेड सिमेंट जर वापरले तर आपण 10 पकडू, पण 5 नर 5 मादी म्हणजे एखाद्या चांगल्या गायीपासून आपल्याला फक्त 5 कालवडी तिच्या आयुष्यात आपल्याला मिळणार. आणि ते जर तिच्याकडून जर आपल्याला 100-150 जर कालवडी मिळू शकल्या तर म्हणजे तिचा जो वंश आहे तो आपल्याला बऱ्याच ठिकाणी तो प्रसार करता येईल. तर अशासाठी ह्या टेक्निक निघाला, म्हणजे ज्या उच्च दर्जाच्या ज्या गायी आहेत जास्त दुधाच्या, अशा गायींचं स्त्रीबीज काढून आणि त्याच पद्धतीचे जे वळू, ज्या गायींचं दूध जास्त आहे अशा गायीपासून जे निर्माण झालेले वळू त्यांचं सिमेंट वापरून लॅबमध्ये प्रयोगशाळेमध्ये त्याचा गर्भ बनवला जातो. तो गर्भाची साधारणतः 7 दिवस वाढ केली जाते, त्याच्यावरती पूर्ण लॅबमध्ये निरीक्षण केलं जातं आणि 7 दिवसाचा गर्भ तयार झालेला पुन्हा एखाद्या गायीच्या गर्भाशयामध्ये सोडला जातो, म्हणजे त्याला आपण एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणतो. म्हणजे ह्यासाठी आपल्याला फक्त या उच्च आता पूर्ण भारतभर चालू झालेलं आहे. तर इथं बऱ्याच गोदरेज कंपनी आहे तिकडं, मला वाटतं औरंगाबादला अजून एका कंपनी भद्राने चालू केलं आहे. पण शासनामार्फत सुद्धा हा प्रोजेक्ट येणार आहे. शासनामार्फत तुमच्या एखादी जर तशी उच्च दर्जाची गाय असेल ज्या चांगल्या दूध देणारी, तिला आजार कमी आहेत अशी, तर ह्या गायींचे स्त्रीबीज काढून त्यातले काही शासन स्वतः इतर शेतकऱ्यांना आणि निम्मे गर्भ तयार झालेले तुमच्या गोट्यावरती जर तुम्ही म्हटला तर तुम्हाला इथे देणार. म्हणजे अशा पद्धतीने पुढे स्कीम येणार आहे, पण त्याला वेळ आहे. तर ह्यासाठी आपण थोडंसं ते आपण चर्चात्मक थोडंसं पाहूया. तर ह्यासाठी काय केलं जातं की चांगल्या गायीची निवड केली जाते, 50 लिटरवाल्या गायीची. ते जर साधारणतः 8 दिवसातून एकदा तिचे अंडी काढली जातात स्त्रीबीज. आता ज्यावेळेस आपण गाय माझावर येते, साधारण गाय 21 दिवसांनी माझावर येते, त्यावेळेस आपण पाहतो की माझावर आली की त्यावेळेस एक अंड्याचं फलन होतं, म्हणजे एक अंड परिपक्व होतं, ते तयार होतं, ते निसटतं पिशवीतून आणि आपण सिमेंट सोडल्यानंतर गाभ जातं. म्हणजे त्यावेळेस फक्त एक स्त्रीबीज पाहिजे असतं आपल्याला सिमेंट भरतो त्यावेळेस. पण त्याच वेळेस इतर असे जवळजवळ 100 ते 150 बीज तयारीच्या म्हणजे वाढीच्या मार्गात असते, 100-150 अंडी निघू शकते त्या गायीमध्ये, पण ते वाढीच्या मार्गात आहे, ते पक्व नसते, तर अशी अंडी त्यावेळेस काढली जातात. म्हणजे साधारणतः 8-10 दिवसाच्या प्रोसेस, 8-10 दिवसातून तशी गाय आपण एकदा वापरू शकतो. म्हणजे असे दरवेळेस अशी तुम्हाला कधी एकही निघेल, कधी 100-150 सुद्धा निघतील. म्हणजे अशी अंडी दरवेळेस तिच्याकडून काढली जातात. असे एका गायीपासून समजा 500-500 आपल्याला कालवडी मिळू शकते. म्हणजे त्या गायीचा वापर आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो, मात्र त्याचा खर्च बी तसाच आहे. आता शासनामार्फत त्यावेळेस ते आपल्याला कमी पैशामध्ये सुरू होईल. पण मग ह्यासाठी कालवडीची निवड केली. आता गायीला आपण इकडे गर्भ बनवले, 7 दिवसाचा गर्भ तयार झाला, हा गर्भ तयार होतो ज्यावेळेस ह्या गायीचा ज्यावेळेस आपण अंडी काढतो, बीज काढतो, त्यावेळेसच आपल्याला दुसरी एक गाय माझावर आणावं लागतं, जेणेकरून ह्या गर्भाचं जेवढं 7 दिवसाचं वय आहे तेवढंच त्या गायीचं माझावर येऊन वय झालेलं, म्हणजे गर्भाशयाची ते 7 दिवसाचा गर्भाशय तयार पाहिजे, म्हणजे दोन्हीचं वय समान पाहिजे एका वेळेस, त्यावेळेसच आपल्याला त्यामध्ये गर्भ सोडता येतो. आता असेल तयार तर आपण तो गर्भ सोडू, नसेल तयार तर आपल्याला तो गर्भ लिक्विड नायट्रोजनमध्ये फ्रीज करून ठेवता येतो. तो किती दिवस, म्हणजे आपल्याकडे आता सध्या सिमेंट ज्या पद्धतीने ठेवलं जातं तसं तो गर्भ सुद्धा आपल्याला फ्रीज करून ठेवता येतो. आणि ज्यावेळेस आपल्याला आपण हे चेकिंग करतो गायींचं, कालवडींचं, आणि 7 दिवसांचं माझावर येऊन झालेलं पिरियड आहे त्यावेळेस पुन्हा एकदा चेक केलं जातं आणि तो गर्भ सोडला जातो. आता ते गर्भ सोडण्यासाठी काही निकष लावले जातात. साधारणतः आपण जे जनावर म्हणजे जे गर्भ बनवतोय त्या गायीचं वजन साधारणतः 400 किलोच्या पुढं असते, म्हणजे ह्या 40 लिटर 50 लिटर दूध देणाऱ्या गायी म्हणजे मिडियम वजनाच्या पुढंच असते, 400 ते 600च्या आसपास. ज्यावेळेस ह्या गर्भ जन्मतोय त्यावेळेस साधारण 35 किलोच्या पुढं त्या गर्भाचं वजन राहतं. त्यामुळे तुम्हाला जर HFचा गर्भ सोडायचा असेल तर तुम्हाला किमान HFचीच गाय पाहिजे, गाय किंवा कालवड. जर्सीचा किंवा इतर आपल्या देशी जनावरांचा गर्भ सोडायचा असेल तर त्यासाठी आपल्याला ते जनावरं चालतात, पण HFसाठी HFच, का तर HFचं वजन 35, 40, 45 सुद्धा असू शकतं, मग जर्सीला ते पेलवणार नाही, म्हणजे मग आपल्या जनावराला नुकसान होणार. आता ह्याच्या मध्ये अजून एक दुसरा एक फायदा की हे ज्या देशी जनावरांचं म्हणजे ज्या देशी ब्रीड लुप्त व्हायला लागले त्यांचं सुद्धा संवर्धन करण्यासाठी हा एम्ब्रियो ट्रान्सफर हा सगळ्यात चांगला उपाय. ह्यासाठी आपण आता जनावरांची निवड कशी करतो आपण पाहूया. साधारणतः हे एम्ब्रियो ट्रान्सफर करण्यासाठी आपण शक्यतो कालवडींचा विचार केला जातो जास्त करून, का तर कालवडीचं गर्भाशय पूर्ण अजून कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन नसतं, एकदम शुद्ध असतं, त्यामुळे कालवडीचाच विचार केला जातो. जरा किमान 280 किलोच्या पुढं वजन पाहिजे कालवडींचं, 15 महिन्याच्या आसपासची कालवड असावी, 280 किलो जर्सीमध्ये वजन पाहिजे आणि 300च्या पुढं HFमध्ये वजन पाहिजे. त्याचा रेग्युलर माज तयार झाला पाहिजे, म्हणजे 21 दिवसांनी ते रेग्युलर माझावर येत असेल तर तिचं सिलेक्शन केलं जातं. समजा गाय घ्यायची असेल तर गाय पहिल्या किंवा दुसऱ्या वेताचीच घेतली जाते, कारण गायीचं समजा आपण जास्त वेताची गाय घेतली तर एकतर तिचं पूर्ण गर्भाशयामध्ये थोडं इन्फेक्शन असण्याची शक्यता असते, आणि एका वेळेस हा गर्भ सोडायचं म्हणजे सिमेंटसारखा नाही, यासाठी तुम्हाला पूर्ण हा 7 दिवसाचा 15 दिवसाचा प्रोग्राम तयार करावा लागतो आणि मग पुढं करावा लागतो. त्यामुळे शक्यतो गायची निवड करताना पहिल्या किंवा दुसऱ्या वेताचीच निवड केली जाते. वेल्यानंतर 60 दिवसाच्या पुढचं तिचं सिलेक्शन केलं जातं. आता लोकांमध्ये एक थोडा समज आहे की चला आपली गाय गाभण जात नाही, मग चला एम्ब्रियो टाकून घेऊ. तर ज्या मग मी आताच म्हटलं की ज्या गायीचं रेग्युलर माज पाहिजे तिला कुठला अंग बाहेर येण्याचं प्रमाण किंवा बाबा तिचं वार अडकला अशा प्रकारचा कुठलाही दोष असेल तर त्या गायी सिलेक्ट म्हणजे भविष्यात जरी असेल तर त्या गायी एम्ब्रियो ट्रान्सफरला देऊ नका किंवा सिलेक्ट करू नका. तुम्ही जेवढी माहिती लपवाल तेवढं तुमचं नुकसान होणार आहे. आता जर आतमध्ये इन्फेक्शन असेल, आता समजा वार पडलेली नाही, तशी गाय तुम्ही एम्ब्रियो ट्रान्सफरसाठी दिली, डॉक्टर येणार ते चेक करणार, त्यांना गर्भाशय जरी नॉर्मल दिसलं तरी तिथं मायनर जे इन्फेक्शन आहे ते डोळ्याने किंवा ते तुम्हाला सोनोग्राफी दिसणार नाही आणि गर्भ सोडलेला गर्भ मरणार आहे. म्हणजे तो गर्भ जाणार, एवढी 8 दिवसाची 15 दिवसाची मेहनत, तुमचा खर्च आहे तो वाया जाणार. त्यासाठी गायचं सिलेक्शन महत्वाचं आहे. शिवाय ज्या गाय तिथं निवडल्या जातात, गाई किंवा सिमेंट, त्यासाठी त्यांचंही इतर काही रोगांसाठी त्यांचं आता आपल्या डॉक्टर साहेबांनी चर्चा केली की हे ब्रुसेला सारखा आजार आहे किंवा दुसरे BVD म्हणून आहे, IBR म्हणून आहे, अशा काही रोगांसाठी त्यांचं स्क्रीनिंग केलं जातं, जेणेकरून हे रोग असे आहेत की पुढं दुसऱ्या जनावरांमध्ये पसरून त्यांच्यामध्ये आबॉर्शन करते. तर त्या रोगांसाठी ह्या सिलेक्शन करताना जनावरांचं स्क्रीनिंग केलं जातं. किंवा तुमचे जनावर आता ह्या एवढ्या लेवलपर्यंत ते पोचू म्हणजे करणं शक्य नाही, पण जे बनवण्यासाठी एम्ब्रियो बनवण्यासाठी जे जनावरं सिलेक्ट केले जातात त्यांचं मात्र तिथं स्क्रीनिंग केलं जातं. आता दोन मुद्दे सरांनी सांगितलं की FMD किंवा हे ब्रुसेला आहे. ब्रुसेला सारखा आजार असा इतका घातक आहे की तो तुम्हाला वरून दिसणार नाही, मात्र त्या आजारामध्ये 7व्या महिन्यात बऱ्यापैकी जनावरांचं आबॉर्शन होतं. तर ते आजार सुद्धा ह्या निकषामध्ये घेतले जातात की जनावराला ब्रुसेला नसावा. जर असेल तर तुमचं एवढं गर्भ 7 महिन्याचं सांभाळायचं आणि ते परत आबॉर्शन होणार, म्हणजे ते पुढं नुकसान होणे, म्हणून ह्या रोगांसाठी त्याचं स्क्रीन केलं जातं. तर हे रोग नसणारी जनावरं तिथं सिलेक्ट केले जाते आणि फील्डवरती बी त्या लोकांची अपेक्षा तेच राहते की असं असं करा. आता हे 7 महिन्याचा हे 30 दिवसात साधारणतः आपण ज्यावेळेस गर्भ भरतोय, भरल्यानंतर 28 दिवसांनी त्याचं चेकिंग केलं जातं. जनावर माझाला 21 दिवसांनी येत राहते, पण बऱ्याच वेळा कसं होतं की फाल्स आपण म्हणतो की खाद्याचं प्रमाणात म्हणजे समजा सरकी सारखी पेंड असेल किंवा घास कोवळा असेल तर ह्याच्यामुळे जनावर माझाची लक्षणं दाखवत. तर लक्षणं जरी दाखवत असेल तर आतमध्ये गर्भ असतो. मग अशा वेळेस नजर चुकीने काही लोक 21 दिवसांनी आले माझ्यावर म्हणून भरून घेते, तर ते करायचं नाही. ते त्याची चिकित्सा एक तर डॉक्टरकडून केली पाहिजे, नसेल तर ते पिरियड थांबवलं पाहिजे. तर आणि 28 दिवसांनी पुन्हा सोनोग्राफी चेक करू, म्हणजे गाभण गेलेल्या जनावराच्या सोनोग्राफीनं चेक केलं जातं आणि मगच तुम्हाला सांगितलं जातं की जनावर गाभण आहे का. आता ज्यावेळेस इकडं आपण गर्भ बनवलेला असतो लॅबोरेटरीमध्ये, इकडं जनावरही माझ्यावर आणलेलं असतं, ती प्रोसेस असते की त्याच्यासाठी संप्रेरक वापरतात. एका वेळेस तुम्हाला साधारण अर्धा जनावरांसाठी प्रोग्राम करावा लागतो. सिमेंट भरायचं म्हणजे सिमेंट घे आपण भरतोय, एक आणतोय, ते थॉईंग करतोय आणि भरतो. मात्र इथं ही प्रोसेस आहे की तुम्हाला त्या जनावरांचे बीज काढून त्याचं गर्भ लॅबोरेटरीमध्ये गर्भ बनवायचे, त्याचं दररोज निरीक्षण करायचं आहे. म्हणजे असं 7 दिवस तुम्हाला कंटिन्युअस तिकडं लक्ष देऊन पूर्ण एका गर्भासाठी बी तेच काम करायचं आणि 10साठी बी तेच काम करायचं. मग त्यासाठी लागणारी यंत्रणा म्हणजे सोनोग्राफी मशीन आहे. मग ज्यावेळेस इकडं गर्भ बनतोय <clears throat> त्याच वेळेस इकडं काय.